तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर कॅप्शनवरून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशासाठी बनवला आहे. स्पेशल फक्त आपली गावातली लोक आणि घरात राहणाऱ्या महिलांसाठी YouTube video का बनवावेत हा स्पेशल आपला सब्जेक्ट आहे. का मी सांगतोय, कारण आजकाल लोक एवढे एज्युकेटेड पण झालेले आहेत, त्यांना सुद्धा एवढं पेमेंट नाही तेवढं आपल्याला यूट्यूब हे असं पेमेंट देतं. अदरवाईज सोशल मीडिया हे आत्ता सध्या ट्रेंडिंग वन टॉपिक आहे की जिथं तुम्ही जास्त अर्निंग करू शकता. सो मला असं वाटतं गावाकडची लोक ही खूप मेहनती आहेत आणि खूप धाडसी असतात. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी व्हिडिओ बनवावे. जर तुम्ही शहरात जर कम्पेअर केलं तर ते लोक एवढे डेडिकेटेड किंवा हार्डवर्किंग नसतात, पण गावातल्या लोकांमध्ये लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये हार्डवर्क आलेलं असतं. सो म्हणून मी म्हणतो की तुम्ही व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. तर फक्त मी तुम्हाला गाईड करणार आहे, फक्त तुम्ही तसं जावा, बघा तुम्हाला नक्कीच तुमचं पेमेंट येईल यूट्यूबला आणि तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकता. तर पहिल्यांदा तुमचं काय फक्त की गाव गाव आपले गाव म्हणजे जी मर्यादा नाही, जी तुमची ओळख आहे. तर गाव असं लोक विचार करतात की गावातली लोक गावामध्येच राहावेत, त्यांनी जास्त एक्सप्लोर करायला नाही पाहिजे, पण असं नाही, मला असं नाही वाटत. तर सो म्हणून मी आत्तापर्यंत बघितले खूप सारे इन्फ्लुएन्सर आहेत, ते मोठे मोठे ब्रँडचे कोलॅबरेशन करतात, खूप साऱ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, मोठे मोठे लोक आहेत त्यांना चान्स देतात, पण लहान जे क्रिएटर्स असतात त्यांना चान्स देत नाही. सो मला असं वाटतं जर त्यांचे फॉलोअर्स इन्क्रीज झाले तर त्यांचे सुद्धा फॉलोअर्स लाखापर्यंत जर गेले तर त्यांना पण खूप मोठी संधी भेटेल. म्हणून मी बोललो की गाव ही आपल्यासाठी मर्यादा नाही, तर हे आपल्यासाठी एक आश्वासन आहे की आपण सुद्धा कोणती पण गोष्ट अचीव करू शकतो. सो म्हणून मी हा स्पेशल व्हिडिओ बनवला असतो आणि ऑलरेडी मी लॅपटॉपवर PPT बनवली आहे की कशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ती तुम्ही तिथं जाऊन एकदा चेक करा, तुम्हाला समजेल की ओके व्हिडिओ म्हणजे कसं स्टेप बाय स्टेप जाणं गरजेचं आहे. तर मी तुम्ही असं सांगू शकतो की ज्यावेळेस तुम्ही गावाकडचं असतं तर मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही शेतीचे सल्ले द्या लोकांना. आपल्या ज्या परंपरा आहेत त्या आत्ता तर कुठंतरी हरवत चाललेल्या आहेत. सो मला असं वाटतं की तुम्ही जर त्या परंपरा लोकांपर्यंत पोहोचवल्या तर I think मला असं वाटतं की तुमचा चॅनल ग्रो होऊ शकतो आणि लोक तुम्हाला जास्त बघू शकतात. कारण आजकाल काय झालंय, मॉडर्न जमाना आलेला आहे, सगळं मॉडर्न चालू आहे. सो त्यामुळं जुन्या गोष्टी सगळ्या विसरून गेलेल्या आहेत. सो मला असं वाटतं की जर त्या तुम्ही लोकांना दाखवायला चालू केलं तर ते लोक खूप सारे तुमच्याशी कनेक्ट होईल. सो हाच एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे जे की गावातील लोक आहेत त्यांच्यासाठी. तर नंतर काय आहे, ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी पाककृती म्हणजे जी आपण नवीन नवीन पदार्थ बनवतो. आजकाल काय झालं, पिझ्झा बर्गर अशा गोष्टी आलेल्या आहेत. सो जुन्या पद्धतीचे जे असतं लाईक मिरचीचा ठेचा म्हणा, भरल्या वांग्याचं, असे खूप सारे गोष्टी आहेत, ते तुम्ही काहीतरी बनवू शकता अशा आणि जी लोकांपर्यंत पोहोचवू शकता. सर असे खूप सारे क्रिएटर्स आहेत, मी तुम्हाला दाखवू शकतो की जे ऑलरेडी ह्या गोष्टी थ्रू जात आहे. सो मला असं वाटतं की हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर प्लीज दुसऱ्यांची व्हिडिओ बघण्यापेक्षा आपण स्वतःची व्हिडिओ बनवा. फक्त एकच स्टेप तुम्हाला घ्यायची आहे की फक्त कॅमेरा पुढे बोलायचं आहे. पहिल्यांदा कुणालाच बोलता येत नाही, मला पण नव्हतं येत बोलता, बट फायनली मी शिकलो. सो मला असं वाटतं की हे तुम्ही सुद्धा करावेत आणि खूप सारे तुमचे माझ्यापेक्षा जर तुमचे चॅनल ग्रो झाले तरी I don't care की बाबा मला काही फरक पडत नाही, पण जर तुम्ही त्याच्यातून काही अचीव करत असाल तर नक्कीच मला असं वाटतं की फायनली ते त्यांनी काहीतरी कमावलं आहे. सो असं मला वाटेल. तर दुसरीतला YouTube म्हणजे घरबसल्या कमाईची संधी आहे. सर हो, जर तुम्ही दुसरा पॉईंट बघितला तर आपला हाच आहे की YouTube ही घरबसल्या कमाईची संधी आहे. <coughs> सॉरी. तर YouTube हा असा प्लॅटफॉर्म आहे जिथून तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. मी एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे, मी पण एवढे पैसे कमवत नाही जास्त काम करून करून, तेवढे YouTubeवरून जास्त कमवतो. सो असा एक प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही विदाऊट एज्युकेटेडसुद्धा तुम्ही खूप सारे पैसे कमवू शकतात. सो म्हणून मी तुम्हाला हा टॉपिक सांगितला की YouTube म्हणजे घरबसल्या कमाईची संधी, जिथून तुम्हाला फक्त आज गावाकडे मोबाईल पण आहे, इंटरनेट पण आहे, मग ऑफिसची गरज नाही आहे सध्या तरी. सो दोनच गोष्टी आहे फक्त तुमच्यासाठी, कॅमेरा आणि तुमच्यासाठी इंटरनेट. आज प्रत्येक घराघरातून या दोन्ही गोष्टी आहेत. तर घरबसल्या ज्या लेडीज आहेत ते किचनमधून किंवा गावकरी अंगणातून, आजकाल अंगण पण राहिले नाहीत, कारण आज सगळे जे ते सगळं गाड्या, बंगले असलंच चाललंय, जिथं असं कुठंच असं गावाकडची थोडी पण जागा राहिलेली नाही. सो असं मला वाटतं की त्या जर तुम्ही व्हिडिओ शूटिंग केल्या आणि लोकांपर्यंत पोहोचवल्या तर नक्कीच तुमचं कॉन्टेंट व्हायरल होईल. सुरुवातीला पैसे मिळत नाही, पण हळूहळू लोक ज्यावेळेस तुम्हाला ओळखायला लागतील त्यावेळेस तुम्हाला YouTubeवरून पैसे भेटतील. तर तिसरा पॉईंट काय आहे, तुमचं आयुष्य, तुमचा अनुभव इतरांसाठी अमूल्य आहे. ज्यावेळेस ती लोक काम करतात आणि त्यांना अशा संधी भेटत नाही त्यावेळेस ते तुम्हाला नक्की कनेक्ट करतील. आणि हे बघा, तुम्ही जर एक महिना व्हिडिओ बनवत राहिला तर नक्की तुम्हाला <coughs> सॉरी गाईज, तर एक महिना व्हिडिओ बनवत असेल तर नक्की तुम्हाला हा लोक तुम्हाला कनेक्ट होतील आणि ते तुम्हाला फॉलो करतील आणि नक्की तुमच्या अकाउंटवर पैसे येतील, हे मी तुम्हाला नक्की सांगू शकतो गॅरंटी देऊन. गावातील माणसं सध्या साधी असतात आणि शुद्ध असतात जगण्यासाठी. सो त्यांच्यात जी परंपरा असते, ज्यांच्यात प्रेम जिव्हाळा असतो ना, तो बाकीच्या लोकांमध्ये नाही भेटत. सो मला असं वाटतं की त्यांनी जर तो लोकांपर्यंत पोहोचवला तर लोक खूप सारे कनेक्टेड होतील. तर तुम्हाला हे वाटतंय का? तर तुम्हाला खरंच असं वाटतं का? असं वाटत असेल नक्की कॉमेंट सेक्शनवर ह्याच्यावर एक तुमचं मत मला हवंय, नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चौथा पॉईंट, मी जसं बोललो की महिलांनी स्वतःची ओळख तयार करावी. आजकाल खूप महिला आहेत की त्या खूप एज्युकेटेड असतात, पण फॅमिलीच्या कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेमसाठी त्यांना जॉब करता येत नाही. सो मला असं वाटतं की YouTube असा प्लॅटफॉर्म आहे की ती स्वतःची ओळख पुन्हा निर्माण करू शकतात आणि खूप सारे पैसे कमावू शकतात YouTubeवरून. तर फक्त स्वयंपाक, मुलं, घरकाम हे तर तुमची ओळख नाही, ह्याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही as a creator, as a YouTube creator, as a reel star खूप साऱ्या आयडेंटिटी आहेत ते तुम्ही स्वतःच्या बनवू शकता. सो ही एक ओळख आहे की एक YouTube तुम्हाला देऊ शकतं असं मला वाटतं. आणि ते पण घराबाहेर न जाता YouTubeवरून तुम्ही 50,000, 1 लाख रुपये तुम्ही कमवू शकता, असं मी एक जस्ट एक एक्झाम्पल दिलं. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मोबाईलचा करा योग्य वापर, जेणेकरून तुम्ही स्टुडिओ बनवा. जसं की नंतर खूप साऱ्या गोष्टी आहेत जसं तुम्ही मॉडिफाय करू शकता, पण मला असं वाटतं की पहिली जी स्टेप आहे ती तुम्ही आजच कॅमेरा घ्या, आत्ताच कॅमेरा घ्या, एकच टॉपिक एका वहीवर किंवा एका पेजवर लिहा की कोणत्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवायला चालू करा. जास्त गरज कशाची नाहीये, फक्त एवढे की दोनच गोष्टीची गरज आहे तुम्हाला, फक्त कॅमेराची गरज आहे आणि तुम्हाला एक टॉपिकची गरज आहे. हे दोन गोष्टीवरून तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. आणि मी हे फक्त मोटिवेट आपल्या लिटरली गावाकडच्या लोकांना आणि ज्या महिला आहेत त्यांनाच करतोय, कारण because of मला असं वाटतं की हेच लोक खूप धाडसी असतात आणि खूप कष्टाळू असतात की जे लोकांपर्यंत नक्की त्यांचे कॉन्टेंट पोहोचवतील. सो तुम्हाला कोणते पण डाऊट असतील यूट्यूबच्या चॅनलबद्दल, कोणकोणते टॉपिक, जर आता तर मी तुम्हाला खूप सारे सजेस्ट केले आहे आपल्या व्हिडिओमध्ये, असे कोणते पण तुम्हाला टॉपिक वगैरे घ्यायचे असतील किंवा यूट्यूबच्या संदर्भात काही माहिती हवी असेल तर प्लीज मला कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. मी पण परफेक्ट इन्फ्लुएन्सर नाही, पण मला असं वाटतं की प्रत्येक लोकांनी व्हिडिओ बनवावेत आणि त्यांचे थॉट्स हे लोकांपर्यंत मांडावेत. आणि लिटरली गाईज, आपले 4000 सबस्क्रायबर झाले. बघता बघता मला असं वाटत होतं की 100 लोक पण फॉलो करतील की नाही, पण बघता बघता 4000 लोक आपल्याला फॉलो करतात. सो हेच असं एक जे मोटिवेशन आहे की हे तुम्हाला पूर्ण तुमच्या स्वप्नांपर्यंत नेऊ शकतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ह्या व्हिडिओमधून तुम्हाला 1% जरी इम्पॉर्टन्स वाटत असेल किंवा 1% जरी काहीतरी इफेक्ट तुमच्या आयुष्यावर होत असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला एकच फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ह्यामुळेच मला अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊशी वाटतं आणि आपल्या लोकांपर्यंत पोहोचवूशी वाटतात की जी लोक खरंच यूट्यूबवरून पैसे कमवतील आणि खरंच हा एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमचे मत पण मला नक्की मांडा, आपण त्याच्यावर पण ब्लॉग बनवू. So thank you so much for the watching my blog. Thank you guys.